यावेळेस जातीपातीचं धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माग ही मायबाप जनता उभं राहिली. मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऋणात राहील.
ही ऐतिहासिक ऐतिहासिक विजय हा
ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरीपर्यंत थांबावं लागेल.
पण विक्रम होतोय, कारण आतापर्यंत परळी विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहुना रेणापूर विधानसभाच्या मतदारसंघामध्ये ज्या विजयी उमेदवारांनी मतं घेतली त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मतं घेतली, तिथं दहा फेरे आणखी मोजणं बाकी आहे. सोळा फेरे झाले.
सोळा झाले.
मी हे सगळे एकत्र सगळे एकंदरीत
त्र्याऐंशी हजार आहे सोळा नंतर त्र्याऐंशी.
हे सगळा निकाल आतापर्यंत जे दिसतोय नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल आहे. सव्वीसाव्या फेऱ्यानंतर हा विजयाची वाटचाल जी आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे.
दोनशेहून अधिक दोनशेहून अधिक सीट आहेत त्या
भाऊ, महा राज्य राज्यामध्ये
राज्यामध्ये महायुती.
महायुतीच्या राज्यात येत आहेत भाऊ.
महायुतीचा बोलबाला आहे.
मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतो की महायुती सत्तेत येणार, क्लीन स्वीप येणार, हे माझा शब्द आहे, क्लीन स्वीप येणार.
परळी परळी मतदारसंघात शरद पवार यांनी मोठी ताकद लावली होती तुम्हाला पराभूत करण्यासाठी.
मुख्यमंत्री भाऊ.
हो, ते ती ती जी ताकद लावली होती त्याच्यानंतर इथली मायबाप जनता काय करते हे आता तुमच्याही लक्षात आहे.
पीएम येऊ द्या, सीएम येऊ द्या.